हॅलो हॅलो
हॅलो हॅलो.
एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपल्या सुमधुर आवाजानं आजवर कैक वर्ष रसिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं असे लोकप्रिय शाहीर अंकुश गुरव. एकदा जोरदार टाळ्या वाजवत आपण या शाहिरांना आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शुभेच्छा देऊया.
प्रेक्षकांच्या मनातून सुरुवातीलाच आलेले पारितोषिक एक परिवार चव्हाण परिवार नायशी चिपळूण यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक अंकुश गुरव आणि नाच मंडळ यांना दिलेले आहे.
धन्यवाद.
मंडळ त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
हॅलो. कलगीतुरा मंडळ मंडळ मुंबई आणि लांजा यांच्या नियमानुसार या ठिकाणी आम्ही आमचा बारीचा प्रश्न आमचे प्रतिस्पर्धी शाहीर यांना देत आहोत आणि पास आमचा त्यांनी घेऊन यावं. हॅलो. आदिमाया आणि रंगदेवत्याला वंदन करून महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांना मानाचा मुद्रा करून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीचं अभिवादन करून ही लोककला आजपर्यंत ज्या ज्या कलाकार व कलावंतांनी वाढवली व त्या कलेची ज्योत अखंड तेवत ठेवली, त्या सर्व क्षेत्रातील ज्ञात अज्ञात नामवंत शाहीर कलाकार व कलावंत यांना प्रथम मानाचा मुद्रा करून आमच्या कोचरी गावचं गाम दैवत श्री गांगेश्वर यांच्या चरणी नतमस्तक होऊन मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहीर अंकुश गुरव आणि सहकारी यांचा मानाचा मुजरा करून आम्ही आमच्या पहिल्या बारीला सुरुवात करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमन संतांच्या पायी ज्यांनी दाखवले भक्ती मार्गाचे चमत्कार. नमन संतांच्या पायी ज्यांनी दाखवले भक्ती मार्गाचे चमत्कार. इथे जमलेल्या रसिक बंधू भगिनींना माझा पहिला नमस्कार. तुमसे कितना प्यार है, दिल में उतर कर देख लो. आदि माये कृपा करी मजवरी छाया धरी. शारदे तू आरदे, शारदे तू आरदे, रंगभूमीवरी रंग भरी.
शारदे तू आरदे, शारदे तू आरदे, रंगभूमीवरी रंग भरी.
तळी तळी काष्टी पाषाणी भरून राहिली कणोकणा. तुझ्या नावा करीतो मी दावा, उभी राशी क्षणोक्षणा. योगेश्वरी वागेश्वरी योगेश्वरी वागेश्वरी त्रिशूळ परशु तुझ्या करी. ऋषी मुनी निशिदिनी हो नमती तुझ हो पाया. पशु पक्षी साऱ्या नरक्षी, पशु पक्षी साऱ्या नरक्षी, त्यांना बक्षी रणावरी.
शारदे तुवार दे, शारदे तुवार दे, रंगभूमीवरी रंग भरी.